नमस्कार भावांनो, काय करायचं आता, गाडीत घेऊन जातो. पूनम पिन आजारी पडली बघा, आका पडली आहे, आणू तापले मांदाळी. काय करायचं, निलेश भाऊच्या माघारी बघा सकाळ सकाळी मागं तुम्हाला सांगतो, हे लागलंय आठनोक. काय करायचं, एकटा गडीभर काय सगळ्यासनी पळवावं लागतंय, बराबर आहे का नाही सांगा? आजारी पडली का आता इलाज नाही, त्यांना न्यायलाच लागतंय दवाखान्यात. नेल्याशिवाय ते काय बरोबर बरी होत नाही ते. दवाखान्यात ही न्यायलाच लागते त्यांना. दूध पिलो मी पिन. गाडी एक धुवायला लागते बघा आतनं चकाचक, आतनं चांगली पुसून काढून हे. दवाखाना म्हणलं का अंगाव काटा येतो या. अंगाव काटा म्हणजे तुम्हाला सांगतो आता, पैसा काय थोडा जात नाही. दवाखाना म्हणलं का पैसा थोडा जात नाही, पैसा शिवाय बातच नाही. 1000 2000 जाते जण. आता तर दोघं तिघ जण पडली तरी अंकिताला लावली बघा शाळेत. तिला काय सकाळी ताप नव्हता, सर्दी होती. म्हणलं शाळा, अंकिताच म्हणली कशाला मला लागलो शाळा बुडवाय, कालच बोलली शाळा. मग तिला म्हणलं जर ताप आला तर सरांच्या मोबाईलवरनं कॉल कर म्हणलं, मी येतो दिघंचीत, मग तुला नेतो दवाखान्यात. मग ती गेली आहे बघा, अजून काय तिचा कॉल नाही काय नाही. आता हाय ही बाकी तर न्यायला लागते की, नेल्याशिवाय तर हे नाही या. ह्यांना दवाखान्यात न्यायलाच लागतंय. आणि एकदा गळाटलं गळाटलं आणू लय प्यांगाळले या. आणि पूनम पिन झालं का नाही यांचं पण. गाडी चालली आपापच माग वरगळीन थांबली इथं. झालं का रानट्या? आणतो झालं का? या गेला का? चला की, चला की या. बाटली भरून घ्या म्हणलं. उलटी बिलटी होती त्या अक्काला, नाही गाडी सोसत. मग उलटी होती तिची. काल पण उलटी व्हायला लागली होती, पण काल काय झाली नाही. तिला उलट्याचाच त्रास आहे, बाकी काय नाही. तिला तर खोकला यायला लागलाय जाम, लय खोकला. रात्री तिकडून आल्यापासून झोप नाही.
Unknown caller.
चला चला चला. आणि त्याला तापलंय आणि तापात तुम्हाला सांगतो काय पिन बळाडतं या. डोळं बिळं पाक हुंगल्यात त्याचं. काळा लाव जरा त्या पायाला जरा वायसर.
अक्का बचल आले बघा, अक्का आले, आणू आले.
Unknown caller.
बसा. मला चेन नसते बघा, शी आजारी पडली का मला चेन पडत नाही. माझं काय नसतं, मी स्वतः आजारी पडलो तर मी माया तसंच अंगावर काढतो, कधी जाऊन येतो. काय ती पॅन्ट ठेवून ये रा आका घरात, ती पॅन्ट ठेवून ये. ही ही हा ती माझी पॅन्ट आहे कालची, ठेवून ये जा घरात जा. तिथं ठेव बाहेर, बाहेर बाजूला टाक तिथं.
Unknown caller.
नाही ठेव इथं. हा बसा गाडीत. फोन एक तुम्हाला सांगतो, फोनाला काय दमच नाही. हो चालतोच आता. हॅलो हॅलो, हा
पूनम ताईचा नंबर आहे का म्हणलं? पूनम ताई.
हा हा.
आम्ही पण शेतकरी बोलते. कालचा व्हिडिओ बघितला, म्हणलं ते शेतपैचे आहेत म्हणतात, म्हणलं कुणाचे आहेत विचारा, मी पण शेतपैचीच आहे.
खांडेकर.
खांडेकर आहेत का? बर बर बर.
हा.
कुठले खांडेकर हो? मी पण शेतपैचीच आहे. माझं सासर शेतपै, मी काल तिथंच होते, काल भाकणूक वगैरे होती ना.
हा हा हा.
हा मग मला पूनम ताईचा नंबर सापडला, म्हणलं तिथल्याच आहेत म्हणलं विचारा तर म्हणलं कुठल्या आहेत ते, म्हणजे कुणाचे आहेत, कारण शेतपज असल्यामुळे फोन केला मी, विचारलं.
शिवाजी खांडेकर.
शिवाजी खांडे शेतात राहतात का हो?
नाही, गावातच आहे.
गावात कुठे शिकाय तू?
मारते देवळापाशी.
हो, मारुतीच्या मंदिराकडे आहे जुने, आमचे जुनं घर खालीच आहे तिकडं, मग तिथं असतील मग.
हम्म हम्म हम्म. चाल.
आम्ही पुजारवाड्यात राहतो ना, दांडगे आमचं आडनाव.
बर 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 बर.
मेजरचे आमचे चार लोक, आमचे मेजरचे कॅन्टीन वगैरे चालू आहे ना, ते आम्ही चालवतो, आमचे दीर वगैरे चालवतात.
बर बर बर, चालते चालते.
आर्मीचं कॅन्टीन. मग ती ताईचा नंबर सापडला, म्हणलं व्हिडिओ खूप छान असते तर ताईला बोलव म्हणून फोन केलते हो, दुसरं काय नाही.
बर बर, धन्यवाद.
शिवाजी खांडेकर ना?
हा हा.
ठीक आहे, ओके.
ओके ओके, चाल.
हा.
काल गेली माहेरला, पर आज फोन यायला लागलं. तापले की तो सुद्धा नाही म्हणती या, आणि म्हणते मला नाही काय होत.
पाय गाडले तर.
मग तीच की ताप आल्यानंतरच पाय गळटतो.
अनुमुळं पडली.
अनुमुळ ही कसं आहे, असं गोजारा लागतंय तेव्हा ही नीट होती ती.
होय.
<laughs> काय करायचं मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी हसतोवर माझ्या पाठीमागचं दुःख लय लपलेलं असतं या. हम्म? ही पोरगी माझी ताप कसली तापलंय.
डोळ्यातनं पाणी गळत.
डोळ्यातनं पाणी गळायला लागलं या. चला नेतो आता, मारला स्टार्टर बघा, दवाखान्यात नेतो. घराच्या कारभाऱ्याला, घरातल्या करत्या माणसाला कधी आजारपण कधी दाखवत नाही. काळजी मात्र सगळ्या जास्त आहे. टायर कशी पडली मागं सगळी.
आणि ठेव, जायचं का दवाखान्यात? हा, तो आजारी पडला आहे ना, मग तो म्हणून तुला सांगत होतो जरा आगाऊपणा कमी कर. हस जरा, हस हस की जरा, गुदू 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 कर की. गद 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 गद. आता काय नाही, संपला विषय. ला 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 ला. काय मग बायको, हाच ग जरा.
काय नाही.
तू अशी नर्वस बसली का मला करमत नाही बघ.
नाही बसले मी नर्वस.
मग काय
मी मसाला बनवते म्हणते तुम्ही पोरांना दवाखान्यात.
रा अगं मसाला महत्वाचा नाही, एक दिवस उशिरा होऊ दे, महत्वाचं तू नीट आहे तर सगळं नीट आहे. तू तुला कळत कसं नाही?
एवढी सिरियस नाही मी.
पाय गाठल्या म्हणतील सिरियस नाही.
नुसतं काय नॉर्मल आहे मग ते.
पाय गाठले नॉर्मल असते. पाय कशामुळे गाठते सांग बरं?
कणकणी आली.
हा, कणकणी आल्यामुळं पाय गाठते, एवढं लक्षात ठेव. उगं ही करत नाही ती, पाय कणकणी आल्यानंतरच गळाटते ती. तू काय म्हणते नॉर्मल आहे, आणि तुझा ह्या बोलण्याचा सगळ्यात जास्त मला राग येतो. नॉर्मल आहे म्हणते, माझं जे काय.
सिरियस आहे म्हणू मग.
अगं तुला ताप आलाय आता, तू योगी ताप आहे, मी ताप आहे म्हणतोय.
फ्रॅक्चर लागले.
ताप आहे का नाही? आ आका तुला ताप आहे का?
हम्म.
आकाला नाही, नाही आकाला ताप नाही.
हम्म.
आकाला काय झालंय, सर्दी जाम झाली या, त्यामुळं आकाला हे करावं लागतं या. काय नुसतं खोकल्याचं औषधानं लागतंय, कळलं का?
हम्म.
हो ना हो. औ चला, चुलतेची मका कशी आली आहे बघा या साईडला. या मकाकडे हाय रस्ता, पावसावर मका आली नुसती, एकच एकच पान दिलं या तरी अशी मका आली आहे बघा. ही चुलतेची सगळी मका आहे, आपली थोडी मका आहे. आपण बाजरी केली आहे कारण आपल्याला खायला लागते. त्यांना काय ते मास्तर आहेत, तुम्हाला सांगते एका काम खाते काय कमी पडत नाही. का नाही रानट्या ए नाकट्या.
झाली की रिटायर आता, मस्त आहे ते.
तर बघा इथं तळ्याचं कसं साडावाट आमच्याकडं, ते असला रस्ता आहे तर मित्रांनो. निघालो बघा टोई टुई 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 करता आलो तळ्यात आलो बघा आताशी. तर जेवला बेवला का नाही, जेवा टचून जेवायचं, कशात आजारी पडतं. मी तर कसं, मी जर आजारी पडलं टचून जेवतो. मी सांगून सांगून दमलो घरची, पण घरची काही जेवत नाही ती. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.